भुदरगड तालुक्यातील तांबाळे येथे ग्राहकांना कोणतीही पूर्वसूचना न देता स्मार्ट मीटर बसवण्यात आले होते. तसेच कोणतीही पूर्वसूचना न देता आणि घरी कोणीही नाही हे पाहून स्मार्ट मीटर बसवलं कसं, तसेच मीटर फॉल्टी नसताना नवीन मीटर का, असा सवाल महावितरणचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ग्रामस्थांनी विचारलाय. यावेळी त्यांच्याकडून योग्य उत्तर मिळालं नसल्यानं तांबाळे येथील ग्रामस्थ संतापले. तसेच आम्ही नसताना आणि कोणतीही पूर्वकल्पना न देता आमचे नेलेले मीटर परत बसवावे अशी मागणी केली आहे. असं न झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा स्थानिक प्रशासन आणि ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलाय. लाईव्ह मराठीसाठी भुदरगडहून संतोष सुतार.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.